नमस्कार मित्रांनो, मी राहुल मुळे, स्वागत आहे तुमचं Rahlikhi यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार राहू आणि ketu ग्रह मानवी आयुष्यावर परिणाम करणारे मानले जातात आणि याचंच एक मंदिर सोलापूरमध्ये बाळे या ठिकाणी आहे आणि हे मंदिर श्री मांगोबा मंदिर म्हणजेच श्री ketu ग्रहस्थान या नावाने प्रसिद्ध आहे आणि हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी आपल्याला एक रिक्वेस्ट आहे, आपण चॅनलवरती नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ शेवट पण पहा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, त्या ठिकाणी निघूया.
तर मित्रांनो, जवळपास पन्नास ते पंचावन्न किलोमीटर आम्ही प्रवास केला आणि फायनली आम्ही त्या मंदिराजवळ पोहोचलेलो आहे. तर दुपारची वेळ आहे आणि ऊन पण खूप आहे. समोर वरती तो तुम्ही लाल कलरचा बोर्ड पाहू शकता, श्री महात्मा मांगोबा श्री क्षेत्र ketu ग्रहस्थान बाळे. सोलापुरातील हे केतूचे स्वयंभू ठिकाण आहे. बरेच भाविक सोलापुरातील बाळे इथल्या श्री खंडोबाचे दर्शन घेतल्यानंतर आपल्या मार्गाला जायला लागतात, पण त्याच मंदिराच्या जवळ हे केतूचे मंदिर आहे आणि याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या भाविकांना ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर या ठिकाणी छोटासा बोर्ड लावलेला आहे आणि या बोर्डवरती या मंदिराबद्दल थोडीशी माहिती लिहून ठेवलेली आहे. या ठिकाणी आल्यानंतर या मंदिराचे पुजारी श्री अमोल राजू पाटील यांची आपण भेट घेतली आणि त्यांच्याकडून या मंदिराबाबत अधिक माहिती आपण जाणून घेतली. तर मित्रांनो, हेच ते केतूचे मंदिर आहे. याच मंदिराला श्री मांगोबा या नावाने संबोधतात. या मंदिराबाबत एक आख्यायिका अशी सांगितली जाते, श्री खंडेरायांना महादेवाचे रूप मानले जाते, तर केतुग्रह म्हणजेच श्री मांगोबा यांना शिवपार्वतीचा अंश मानला जातो. त्यामुळे श्री मांगोबा यांना श्री खंडेरायाचे शिष्य मानले जाते. जेव्हा सत्ययुगामध्ये समुद्रमंथन झालं, त्या समुद्रमंथनामध्ये राहूचे दोन तुकडे झाले. ते दोन तुकडे एक जागी येऊ नये म्हणून श्री गणेशाने त्यातील एक तुकडा येथेच ठेवल्याचं मानलं जातं, म्हणून या स्थानाला अधिक महत्त्व आहे.
राहू ग्रहाचे मंदिर दिल्लीत असल्याचं सांगितलं जातं, तर ketu ग्रहाचे मंदिर सोलापुरातील बाळे परिसरात श्री मांगोबा या नावाने प्रसिद्ध आहे. राहू म्हणजे सूर्यग्रहण, तर ketu म्हणजे चंद्रग्रहण आहे. सूर्य हा आत्मबळ वाढवतो आणि चंद्र मनोबल वाढवतो. अशाच या दोन ग्रहांना राहू ketu ग्रहण लावत असतात, म्हणून यांच्या दर्शनाने मात्र भाविकांचे आत्मबल आणि मनोबल हे वाढत असते. भारतात वर्षातून एकदा तरी सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण हे येत असते. या मंदिरात दर्शन घेतल्याने ग्रहदशा बदलते व संकटांचं निराकरण होतं अशी या ठिकाणी येणाऱ्या भक्तांची मान्यता आहे. म्हणून आपल्या विविध मागण्या घेऊन भाविक इथं नेहमीच गर्दी करत असतात. या ठिकाणी मंदिराच्या एका बाजूला समोर आपल्याला काळा कपडा बांधलेला दिसत आहे. तर या ठिकाणी येणारे भाविक आपल्या मनातील व्यथा बोलून या ठिकाणी हा काळा कपडा बांधतात आणि अनेक भाविकांना याची प्रचिती देखील आली आहे, असं या मंदिराचे पुजारी पाटील यांनी याबाबत आम्हाला माहिती दिली. तर या ठिकाणी लघुप्रसाद ठेवलेला आहे. अनेक गावातून भाविक या ठिकाणी दर मंगळवारी, शनिवारी आणि अमावस्येला नित्यदर्शनास येत असतात. असं हे अतिशय शांत वातावरणात असलेलं मंदिर आणि महत्त्वाचं म्हणजे सत्ययुगातील घटनेवर आधारित असलेलं अतिशय वैशिष्ट्यपूर्ण मंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. जर तुम्ही बाळे येथल्या श्री खंडोबा देवाचं दर्शन घेण्यासाठी आलात तर त्या मंदिरापासून काही पावलावरच हे मंदिर आहे. म्हणजे दोन्ही मंदिरं तुम्ही एकत्र करू शकता.
तर मित्रांनो, हे मंदिर आपण पाहिलं आणि या मंदिराचे पुजारी अमोल राजू पाटील यांना पण आपण भेटलो आणि यांच्याकडून पण या मंदिराची अधिक माहिती आपण जाणून घेतली. एकंदरीत तसं पाहायला गेलं तर या मंदिराचा इतिहास धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे आणि याच मंदिराजवळ बाळ स्वरूपातील श्री खंडोबा देवाचं मंदिर आहे आणि त्या मंदिराबद्दल अधिक माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्याच्यावरती मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नाही, आय बटनवरती लिंक दिलेला आहे, जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. तर मित्रांनो, एकंदरीत हे ठिकाण तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबतच या व्यतिरिक्त तुम्हाला काय माहिती असेल तर ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला या ठिकाणीच थांबूया. तर भेटूया पुन्हा एकदा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.